तुम्हीच लोकांनी दौलतला राजकारणाचा अड्डा बनवला. मी माझ्या घामाच्या पैशाने राजकारण करतो. मानसिंग खोराटे. तोडणी ओढणी वाहतूकदारांचा मेळावा संपन्न. आपण अपघाताने आमदार झालात, तालुका संघात बसून तुम्ही राजकारण करता, तो राजकारणाचा अड्डा नाही. तुम्हीच दौलतला राजकारणाचा अड्डा केला. मी माझ्या कष्टाच्या व कामाच्या पैशावर राजकारण करतो. सर्वसामान्य सभासदांच्या किंवा ठेकेदारांच्याकडून घेतलेल्या टक्केवारी करत नाही. दौलतच्या भिंतीच्या आत मी राजकारण कधीही येऊ देणार नाही. तसे असते तर कोट्यवधीची गुंतवणूक करून सभासद, शेतकरी व कामगारांचे हित जोपासले नसते. त्यामुळे राजकारण व समाजकारण विषय अपघाती आमदाराने मला सांगायचा अधिकार अजिबात नसल्याचं दौलतचे अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी ठणकावून सांगितलं. ते कार्वे येथे संपन्न झालेल्या तोडणी ओढणी वाहतूकदारांच्या मेळाव्याप्रसंगी बोलत होते.
दौलत साखर कारखाना आम्ही केडीसी बँकेकडून चालवायला घेतला. तुम्हाला घेता आला नाही म्हणून दौलत बंद पाडण्यासाठी आपण केलेली कटकारस्थाने येणाऱ्या काही दिवसात आपण शेतकरी, सभासद व चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला पुराव्यानिशी दाखवणार असल्याचा इशारा देखील मानसिंग खोराटे यांनी आमदार राजेश पाटील यांना यावेळी दिला. दौलत साखर कारखाना सुरू न होण्यासाठी आपण सर्व बाजूने प्रयत्न केला, पण मानसिंग खोराटे यांच्या माध्यमातून त्याला यश आलं व तो आता योग्यरित्या सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं दौलत अथर्व चालू आहे. काही विघ्न संतोषी लोकांच्या डोळ्यात रुतत आहे. त्यामुळे जनतेसमोर खोटे नाटे आरोप करून बदनामी करण्याचे कटकारस्थान सध्या चालू आहे. ज्या केडीसी बँकेने आम्हाला दौलत अथर्वला कारखाना चालवायला दिला, त्या केडीसी बँकेचे गेले 40 वर्ष संचालकपद आपल्या घरात असताना कारखाना व्यवस्थापन आपणाला करता आलं नाही. स्वातंत्र्यानंतर एक चांगलं हॉस्पिटल या तालुक्याला आणता आलं नाही. इथली मुलं रोजगारासाठी पुण्या मुंबईला जातात. इथल्या MIDCतील चांगले रोजगार उपलब्ध करून दिले तर येथेच रोजगार मुलांना मिळेल. या तालुक्याचा चेहरामोहरा बदलायचा असेल तर एक वेळ मला जनतेने आमदारकीची संधी द्यावी, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले की, गेल्या वर्षभरात आमदार राजेश पाटील यांच्यामुळे माझ्यावर 4 फौजदारी गुन्हे दाखल झाले. पाठीमागून वार करणाऱ्यांनी समोर येऊन वार करावेत, असा इशारा ॲडव्होकेट मळवीकर यांनी यावेळी दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, BA Patil, Sanjay Patil, Sanjay Suratkar, Krishna Naik, Sudhakar Patil, Narayan Tejam, Anil Hogade, Vishwanath Holkar यांनी आपल्या मनोगतातून दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना विधानसभेमध्ये निवडून आणण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते राजवर्धन शिंदे, वाडीचे सरपंच बाजीराव देवकर, चंदगड नगरपंचायत नगरसेवक बाळासाहेब हळदणकर, स्वाभिमानीचे तालुकाध्यक्ष शशिकांत रेडेकर, वाहतूक कंत्राटदार मधुकर करडे, रमेश पाटील, मधुकर कांबळे आदी सर्व तोडणी ओढणी वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याचे सूत्रसंचालन आश्रू लाड यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.